प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
खटाव येथे मकर संक्रांत सण तिळगुळ ऐवजी साखर देऊन साजरा. सुमारे 200 क्विंटलपेक्षा जास्त साखर वाटप. खटाव तालुका मिरज येथे मकर संक्रांतीचा उत्साह. गावचे ग्रामदैवत श्री सोमेश्वर अमोघ सिद्ध दोन्ही देवाला साखर वाढवून नागरिक एकमेकांना साखर व तिळगुळ देऊन गोडगोड बोला अशा शुभेच्छा देऊन वेगळ्या पद्धतीने मोठ्या उत्साहात नयनरम्य आतिषबाजी साजरा करण्यात आला. गावातील सर्व नागरिकांकडून दोन्ही देवाला साखर वाढवून एकमेकांना साखर वाटप केल्याने गावात 200 क्विंटलपेक्षा जास्त साखर वाटप करण्यात आली. प्रत्येक वर्षी मकर संक्रांत सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी सुद्धा मकर संक्रांत हा सण 3 दिवस साजरा करण्यात आला. दिनांक 13 रोजी भोगी या दिवशी बाजरीची भाकरी व विविध प्रकारच्या भाज्या तयार करून देवीला नैवेद्य दिला. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी 14 रोजी पुरणपोळी करून देवाला व देवीला नैवेद्य दाखवला जातो. याच दिवशी खटाव गावातील श्री सोमेश्वर व अमोघ सिद्ध देवाची पालखी कृष्णा नदीमध्ये स्नान करण्यासाठी व कर्नाटकातील ऐनापूर येथील श्री सिद्धेश्वर देवाची भेट घेण्यासाठी खटावपासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या ऐनापूर या गावाकडे पालखी जाते. तेथे श्री सिद्धेश्वर देवाची आणि वेगवेगळ्या सुमारे 11 देवांची भेट घेऊन कृष्णा नदीवर जाते. कृष्णा नदीवरून दोन्ही देव स्नान करून पुन्हा रात्री खटाव गावातील श्री सोमेश्वर मंदिराकडे येतात. त्यानंतर किंक्रात या दिवशी सोमेश्वर व अमोघ सिद्ध दोन्ही देवांची पालखी संध्याकाळी सोमेश्वर मंदिरातून गावातील सोमेश्वर मंदिरापर्यंत भव्य दिव्य आतिषबाजी व पारंपरिक ढोल वाद्यांच्या गजरात पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सोमेश्वर मंदिरामध्ये अनेक भक्तजन दोन्ही देवाला साखर वाढवून एकमेकांना साखर, पेढे, तिळगुळ देऊन गोडगोड बोला असे सांगत शुभेच्छा देतात. दोन्ही देवाची पालखी पारंपरिक वाजत गाजत व फटाक्यांची भव्य आतिषबाजीत गावातील श्री सोमेश्वर स्टेज कट्ट्याजवळ आल्यानंतर गावात सुद्धा मोठ्या संख्येने अनेक भक्तजन दोन्ही साखरेचा नैवेद्य दाखवून एकमेकांना साखर देऊन गोडगोड बोला असे सांगत शुभेच्छा देतात. अशा प्रकारे गावातील सर्व भक्तांकडून 200 पेक्षा जास्त क्विंटलची साखर वाटप करण्यात आली. यावेळी प्रथमच गावामध्ये कुडचे दुकानापासून स्टेज कट्ट्यापर्यंत दोन्ही बाजूला लाइटिंग माळाची व्यवस्था व सूचना देण्यासाठी स्पीकरची व्यवस्था ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आली होती.
लोकनियुक्त सरपंच रावसाहेब मल्लप्पा बिडगे. मकर संक्रांत सण हे खटाव गावामध्ये 200-300 वर्षापासून मोठ्या उत्साहात साजरा होत असते आणि इथं असं परंपरा आहे की प्रत्येक घरटी साखर वाटप, पालखीसमोर साखर वाटप होतं. त्यानंतर फटाक्याचं व गाव आतिषबाजी होत असते आणि पूर्ण गाव सगळं या उत्साहात आणि पै पाहुणे सगळे इथे येत असतात आणि फटाक्याची आतिषबाजी पण नयनरम्य असे इथं खटाव पालखीपुढं सोमेश्वर व अमोक्षित देवाच्या पालखीपुढं होत असते. आणि हे खटावच्या अनोखी परंपरा जवळजवळ 200-300 वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. आणि खटाव गावातील पालखी हे मकर संक्रांती दिवशी ऐनापूरला कृष्णा नदीत म्हणजे स्नान करण्यासाठी गावातली जवळजवळ एक 2-4 हजार लोक त्या ऐनापूरला जात असतात आणि इथं येऊन हे पालखी आल्यावर इथं नयनरम्य असं आतिषबाजी होऊन एक 200-400 क्विंटलचं साखरचं वाटप इथं गावात होत असतं. आणि असं हे उत्सव अगदी पारंपरिक पद्धतीने खटावात साजरा होत असतो.